नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, जशी करणी तशी भरणी आपण म्हणतच असतो, त्याच प्रकारचा आजचा व्हिडिओ आहे. जे आईवडिलांनी केलं ते मुलांनी बघितलं. आईवडिलांनी आपल्या आईवडिलांचा छळ केला होता हे त्यांच्या लहान मुलांनी बघितलं होतं. आणि जेव्हा ते मुलं मोठे झाले, त्यांचं लग्न झालं, तेव्हा त्यांच्या आईवडिलांचे सुद्धा तेच हाल त्या मुलांनी केले. चला तर कहाणी पूर्ण विस्तारात ऐकूया. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. संपतराव थरथरत्या पावलांनी काठी टेकत टेकत मंदिराच्या दिशेने जात होते. मंदिर घरापासून लांब असल्यामुळे त्यांना धाप लागली, म्हणून ते समोर पार्कमध्ये असलेल्या बाकड्यावर काही वेळासाठी बसले होते आणि मोठा श्वास घेऊन विचार करत होते. अजून मंदिर लांब आहे, परंतु चालत जाईन, मी हारणार नाही. ते स्वतःला विश्वास देत होते. परंतु वृद्ध शरीर विश्वासावर नाही चालत. हळूहळू शरीर त्यांची ताकद आणि शक्ती गमावत असते, त्यात आजारपण मागे लागतात. संपतराव त्यांच्या मुलाला उदयला म्हणाले होते, उदय बाळा, मला मंदिरात घेऊन चल, खूप दिवस झाले दर्शनासाठी गेलो नाही. आपण लगेच दर्शन घेऊन परत येऊ. परंतु उदयने असे सांगून टाळले की मला खूप काम आहे आणि तुम्हाला मंदिरात घेऊन जाण्यासाठी माझ्याजवळ वेळ नाही. जेव्हा स्वतःहून जाता येत नाही तर का जातात, घरीच राहायचं ना. आता माझ्याकडे एवढा वेळ नाही की मी तुमच्यासोबत येऊ शकेन, मला अजून काम असतात, मुलाची जबाबदारी असते. असे बहाणेबाजी ऐकून संपतराव गप्प झाले आणि विचार करू लागले. म्हातारपण काय आलं आणि लहान सहान गोष्टींसाठी मुलांवर निर्भर झालो. जे मुलं नजरवर करून बघत नव्हते, आज तेच मुलं आवाज मोठा करून बोलतात, स्वतःच्या आई वडिलांचा अपमान करतात. फक्त आपल्यासाठीच उदयजवळ वेळ नाही. घरापासून मंदिर दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तो आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना पंधरा वीस मिनिटेही देऊ शकत नाही. आणि दररोज संध्याकाळी तो त्याच्या मुलासोबत फिरायला आणि त्याच्यासोबत क्रिकेट खेळायला जातो. तेव्हा एक एक दोन दोन तास घरी येत नाही. तो दररोज दीड दोन तासांचा वेळ त्याच्या मुलासाठी काढतो, परंतु स्वतःच्या वडिलांसाठी त्याच्याजवळ दहा मिनिटंसुद्धा नाही. आम्ही सुद्धा तू लहान असताना तुझे प्रत्येक हट्ट पुरवले होते, जसे तू वेदचे पुरवत आहे. असे म्हणताना ते भूतकाळात हरवले आणि त्यांना आठवू लागलं. जेव्हा उदय लहान होता तेव्हा त्यांची परिस्थिती खूप हालाकीची होती. तेव्हा संपतराव आणि निलिमाबाई शेती करत होते आणि त्यांचे शेत गावापासून एक किलोमीटर अंतरावर होते. परंतु संपतराव त्यांच्या परिवारासोबत शेतातच राहत.
त्यांच्या परिवारात त्यांचे म्हातारे आई-वडील, त्यांची बायको व त्यांचा मुलगा उदय असे पाच जण होते. उदयला जेव्हा समजायला लागलं तेव्हापासून तो संतोषरावांना रोज संध्याकाळी दुकानातून खाऊ आणण्यासाठी रोज गावात घेऊन जायचा. सुदैवाने त्यांचे शेत रस्त्याच्या कडेला होते आणि गावात येण्याकरिता जास्त त्रास होत नसे. संपतराव दिवसभर शेतात काम करून थकून जायचे आणि संध्याकाळी उदयला खांद्यावर बसवून गावात घेऊन जायचे. जेव्हा उदय शाळेत जाऊ लागला तेव्हा संपतराव सकाळी त्याला शाळेत सोडून यायचे आणि शाळा सुटण्या अगोदर त्याला घरी घेऊन जाण्यासाठी शाळेत हजर असायचे. परंतु ते एका शब्दानेही म्हटले नव्हते की त्यांच्याजवळ वेळ नाही. त्यांना आशा होती की त्यांचा उदय त्यांची परिस्थिती एक न एक दिवस नक्कीच बदलेल. म्हणून त्यांनी दिवस रात्र काबाड कष्ट करून उदयला चांगल्या शाळेत शिकायला पाठवलं. गावातल्या शाळेत चांगलं शिकवत नव्हते म्हणून संपतराव यांनी उदयचे नाव त्यांच्या गावापासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या शाळेत घातले आणि त्याला ने आण करण्यासाठी सायकल विकत घेतली आणि सायकलला पुढच्या दांडीला उशी बांधली जेणेकरून उदयला टोचू नये. संपतराव आणि त्यांची बायको निलिमा यांनी खूप हाल अपेष्टा सहन करून उदयला शिकवले. उदयसुद्धा परिस्थितीचे भान ठेवून मन लावून शिकत होता. शाळेत नेहमी त्याचा पहिला नंबर येत असे. असेच पहिल्या नंबरवर येत असताना उदय मोठा झाला व त्याला एका नामांकित कंपनीत नोकरी लागली. आता तो महिन्याला साठ ते सत्तर हजार कमावत होता. हळूहळू त्याने शहरात घर घेतलं आणि आई वडिलांनाही त्याच्याबरोबर शहरात घेऊन आला. संपतराव आणि निलिमाताई यांना तर त्यांचे प्रत्येक स्वप्न पूर्ण झाल्यासारखे वाटत होते. त्यांच्या परिश्रमाचं सोनं झालं असं त्यांना वाटत होतं. परंतु हे क्षणिक सुख आहे हे त्यांना कुठे माहीत होतं. संपतराव आणि निलिमाबाई यांनी खूप आनंदाने उदयचे लग्न लावून दिले. परंतु नवीन सून घरात येताच त्यांचे वाईट दिवस सुरू झाले. ती लहान लहान गोष्टींवरून निलिमाबाई आणि संपतराव यांच्याबरोबर वाद घालू लागली आणि उदयलाही दोघांविषयी भडकवू लागली. ती तर सून आहे, परक्या घरातून आली आहे, परंतु उदय तर आपला मुलगा आहे, त्याला तर आपल्या कष्टांची जाणीव असायला हवी. परंतु आपलेच नशीब खराब असे म्हणत खूप प्रयत्न करून संपतराव बाकावरून उठले आणि हळूहळू कसेबसे मंदिरात पोचले. दर्शन झाल्यावर ते जेव्हा काठी टेकत टेकत मंदिराच्या पायऱ्या उतरत होते तेव्हा त्यांना पडण्याची भीती वाटत होती, कारण यावेळेस ते जास्तच अशक्त झाले होते. त्यांना या अवस्थेत बघून एका भल्या माणसाला त्यांच्यावर दया आली आणि त्यानेच संपतरावांचे हात धरून त्यांना खाली घेऊन आला आणि त्यांच्या घराचा पत्ता विचारला व त्याच्या गाडीवरून संपतराव यांना त्यांच्या घरासमोर सोडले. तेव्हा संपतराव मनातल्या मनात म्हणाले, मनात श्रद्धा असायला हवी, मग देव कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन मदत करतोच. जय हरी कृष्णा राम हरे गोपाल असे म्हणत त्यांनी डोअरबेल वाजवली तर दरवाजा निलिमाताईंनी उघडला.
आता होत नाही तर दररोज मंदिरात का जातात? कुठे पडले तर किती महागात पडेल. मी तर जात नाही. आता घरात बसूनही देवाची प्रार्थना करता येते. गुडघेदुखी असल्यामुळे चालता पण येत नाही. निलिमा, जोपर्यंत शरीरात ताकद आहे तोपर्यंत मी जाईल. आणि दररोज कुठे जातो? पंधरा दिवस झाले होते, मी घरात नाही बसून राहू शकत. बरं, आता हे सर्व सोड, नाश्ता आणून दे मला, खूप भूक लागली आहे. सुनबाईने काय बनवले आहे? त्यांनी आतुरतेने विचारले आणि गुपचूप स्वयंपाकघरात जाऊन दोन भाकरीबरोबर लोणचं घेऊन आल्या. हे काय, आज पण शिळी भाकर? ही तर मला चावताही येत नाही. काही गरम नाही का? आज नाश्ता नाही का बनवला? हो, सँडविच बनवले होते, परंतु मुलांनी जास्त खाल्ले. तेव्हाच संपतराव यांचं लक्ष टेबलवर ठेवलेल्या प्लेटवर गेलं. मुलांनी जास्त नाही खाल्ले. त्यांच्या आईने त्यांना बळजबरी त्यांना जास्त खाऊ घालण्याचा प्रयत्न केला आणि मुलं जास्त खाऊ शकले नाही, त्यामुळे त्यांनी उष्टे ठेवले. निलिमाताई म्हणाल्या, जाऊ द्या, जे भेटतं आहे ते खा. तुम्हाला माहीत आहे ना कशी आहे? तर हो, मला माहीत आहे आणि आपण काही करूही शकत नाही आणि काही बोलू शकत नाही, कारण शेवटी आपल्याला इथेच राहायचं आहे. जसे देव दिवस दाखवत आहे बघून घेऊ. तसे पण आता किती दिवस आपले जगण्याचे बाकी आहेत? निलिमाताई उदास होऊन म्हणाल्या, माहीत नाही कोणत्या जन्माच्या वाईट कर्माची शिक्षा मिळत आहे. या जन्मात तर आपण कोणाचं वाईट विचार केला नाही आणि कोणाचं वाईट देखील केलं नाही. संपतराव शिळ्या भाकरी खात होते, परंतु दात नसल्या कारणाने त्यांना दोन घाससुद्धा खाता येत नव्हते, म्हणून ते उपाशी राहिले. थोड्या वेळानंतर त्यांची सून सुनीता स्वयंपाकघरात आली आणि स्वयंपाक करण्याची तयारी करू लागली. तिच्या सासू सासऱ्यांना पाहून तिने तोंड वाकडे केले. तेव्हा दोघं उठले आणि त्यांच्या रूममध्ये जाऊन बसले. बेडवर पडून देवाचं नामस्मरण करू लागले. त्यांना उपाशी पोटी नामस्मरण पण करता येत नव्हतं. संपतराव म्हणाले, निलिमा, स्वयंपाकघरात जाऊन सूनबाईला विचारून ये की ती आपल्याला कधीपर्यंत जेवायला देणार आहे. माझ्यासाठी गरम आणि नरम भाकर घेऊन ये. निलिमाताई स्वयंपाकघरात जातात तेव्हा त्यांना पाहून त्यांच्या सुनेला राग येतो. तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे, जेव्हा मी स्वयंपाक बनवते तेव्हा स्वयंपाकघरात यायचं नाही. तुम्ही हेच पाहण्यासाठी येता ना की मी माझ्या पतीसाठी आणि मुलांसाठी काय बनवत आहे. तसे पण मी आता त्यांच्यासाठी टिफिन बनवत आहे. तसे पण मी आता त्यांच्यासाठी टिफिन बनवत आहे. जेव्हा भाकर बनेल तेव्हा आवाज देईन. आता तुम्ही तुमचं हे रडकं तोंड घेऊन तुमच्या रूममध्ये जा, मला त्रास देऊ नका. तिची बडबड सुरूच होती. सुनीताच्या तोंडातून असं उत्तर ऐकल्यानंतर त्या परत आल्या. त्यांना सुनीताचे बोलणे ऐकत तिथे उभे राहणे अशक्य होते, म्हणून त्या रूममध्ये येऊन शांतपणे पलंगावर बसल्या. त्यांना पाहून संपतराव म्हणाले, काय झालं निलिमा? काय म्हणाली सुनबाई? अहो, ती जेवण बनवत आहे, स्वयंपाक झाल्यावर आवाज देते असं म्हणाली.
मग कितीतरी वेळानंतर सुनीताने निलिमाताईंना आवाज दिला, सासूबाई जेवण बनवलेलं आहे, भूक लागली असेल तर घेऊन जा, मी जरा बाहेर जाऊन येते, असं म्हणत ती घराबाहेर निघून गेली. संपतराव आणि निलिमाताई यांना खूप जोरात भूक लागली होती म्हणून ते त्वरित स्वयंपाकघरात आले. संपतराव निलिमाबाईंना म्हणाले, निलिमा, आता पोटात खूप दुखत आहे, लवकर वाढ जेवायला, असे म्हणत त्यांनी चटई अंथरली व त्याच्यावर बसले. निलिमाताई यांनी पोळ्यांचा डब्बा उघडला तर त्याच्यात फक्त लहान लहान तीन पोळ्या होत्या, त्या तर संपतराव यांनाच पुरणार नाही. आणि भाजीचं पातेलं उघडून पाहिलं तर त्यामध्ये बटाट्याची भाजी होती, तीही दोघांना पुरेशी नव्हती. सुनबाईला चांगल्या प्रकारे माहीत आहे की यांना बटाट्याची भाजी चालत नाही, तरी सुनबाईने ही भाजी बनवली. निलिमाताईंनी फ्रीज उघडला तर त्यामध्ये एका भांड्यात दही ठेवले होते. निलिमाताईंनी घाबरत घाबरत थोडेसे दही एका वाटीत काढले आणि ती वाटी संपतरावांच्या ताटात ठेवली आणि दोघांचे ताट घेऊन त्या जेवायला बसल्या. त्यांनी संपतराव यांच्या ताटात दोन पोळ्या ठेवल्या व स्वतःला एकच पोळी घेतली. संपतरावांना खूप भूक लागली होती आणि ताटात फक्त कागदासारख्या दोन पोळ्या होत्या आणि बायकोच्या ताटात एक पोळी. तेव्हा त्यांनी दीड पोळी खाल्ली आणि पोटावर हात फिरवत म्हणाले, खूप पोट भरलं आहे, आता एक घास खाण्याचीही इच्छा नाही. निलिमा, ही अर्धी पोळी तू खाऊन घे. निलिमाताई म्हणाल्या, अहो तुम्ही खा, मला इतकी भूक नाही, जेवण झालं आहे माझं. खरं तर दोघांनाही खूप भूक लागली होती, परंतु आपल्या जोडीदाराने उपाशी राहू नये म्हणून दोघेही एकमेकांना खोटं बोलत होते. जेवण झाल्यावर निलिमाताईंनी सर्व भांडे घासून ठेवले. संध्याकाळी जेव्हा त्यांचा मुलगा उदय आला तेव्हा निलिमाताईंनी त्याला विचारले, तुझ्या वडिलांच्या शुगरच्या गोळ्या संपल्या आहेत, त्यांनी तुला आणण्यास सांगितल्या होत्या, आणल्या आहेत का नाही? तेव्हा उदय चिडून म्हणाला, आई तुमचे काम करण्या व्यतिरिक्त मला अजून खूप कामं असतात, नाही आणल्या गोळ्या. तसे पण दोन तीन दिवस गोळ्या नाही खाल्ल्या तर काही होणार नाही. या महिन्यात खूप खर्च आहे, त्यामुळे गोळ्या पुढच्या महिन्यात आणतो. निलिमाताई यांचा चेहरा उतरून गेला. जे अपत्य एवढ्या दिवसांनी प्रार्थना आणि नवस केल्याने झालं होतं ते अपत्य हेच दिवस दाखवण्यासाठी झालं होतं का? मी तर स्वतःची कधीच पर्वा केली नाही. शेतातील कामे करून नेहमी उदयचे लाड करण्यात दिवस घालवले. उदय जेव्हा पण काही खाण्याचा हट्ट करायचा तेव्हा हातातील काम सोडून त्याला बनवून खाऊ घालत होते. याच्या शिक्षणासाठी किती मेहनत घेतली, शेतीही विकून टाकली आणि याच्या शिक्षणासाठी पैसा लावला. तेव्हा म्हणत होता, मी तुम्हाला खूप ऐशोआरामात ठेवीन, तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करेन, आणि आज हे दिवस दाखवतोय. उदयला थोडी पण डोकेदुखी झाली तरी मी पागल होत होते. त्याला औषध द्यायचे, डोकं दाबून द्यायचे, घरगुती उपाय पण करत असायचे. फक्त काहीही झालं तरी माझं बाळ बरं व्हावं एवढी काळजी फक्त एक आई करू शकते. आणि आज त्या मुलाला आईवडिलांची काहीच काळजी नाही आणि त्याच्याजवळ त्याच्या वडिलांच्या शुगरच्या गोळ्या आणण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत.
एकच मुलगा आहे, त्याला सर्व सुख आणि योग्य संस्कार देऊ शकतो. त्यामुळे दुसऱ्या मुलाचा विचारसुद्धा केला नाही. आता तोच मुलगा बदलला आहे. याच मुलाच्या संगोपनासाठी मी माझ्या इच्छा मारत आले आहे आणि याच्या लहान मोठ्या गरजा पूर्ण केल्या. आमच्याकडून उदयच्या संगोपनात काय कमतरता राहिली असेल? विचार करत असताना निलिमाताई यांचे डोळे अश्रूंनी भरले. त्या एकटक उभ्या राहून उदयकडे पाहत होत्या. हा तोच उदय आहे जो कधीच माझा पदर सोडत नव्हता आणि आज तो माझ्याकडे पाहतसुद्धा नाही. तेव्हाच उदयने त्याच्या मुलांना आवाज दिला, हे बघा, मी तुमच्यासाठी फुटबॉल आणला आहे. दोन्ही मुलं लहान वयात समजदार झाले होते. पप्पा, आमच्याकडे फुटबॉल आहे. काही महिने अजून भागले असते. त्यापेक्षा तुम्ही आजीने सांगितलेल्या आजोबांच्या गोळ्या आणि आजीसाठी नवीन चप्पल घेऊन आले असते तर? हे ऐकल्यानंतर उदय अतिशय रागात आला. आता तुम्ही दोघं माझ्या मुलाचे कान भरत आहात. तुम्हाला थोडी पण लाज वाटत नाही का? मला माझ्याच मुलांपासून दूर करत आहात. माझ्या पाठीमागे माहीत नाही माझ्या मुलांना काय काय शिकवत असणार तुम्ही. मुलांना तर नवीन आणलेल्या वस्तू खूप आवडतात आणि आज ते मला नकार देत आहेत. तुम्ही दोघं मला कधी सुखासमाधानाने आयुष्य जगू देणार आहात? तुम्हाला तर चांगलं वाटत नसेल मी माझ्या पत्नीसोबत आणि मुलांसोबत आनंदात राहावं. तुला लाज वाटत नाही का? आम्हाला तू असे काय बोलत आहेस? आम्हाला का वाटेल आमच्या मुलाने दुःखी राहावं? आम्ही तर तुला तू नेहमी आनंदात राहावा असे आशीर्वाद देत असतो. ज्या प्रकारे तुला तुझ्या मुलांवर प्रेम आहे, अगदी तसंच प्रेम आमचं तुझ्यावर आहे. आमचा पण तू लाडका आहेस. ही गोष्ट वेगळी आहे, तुला तुझ्या आईवडिलांचा अपमान करताना जरासुद्धा लाज वाटत नाही. आम्ही तर तुला असे संस्कार दिले नव्हते. संपतराव ओरडून म्हणाले, सुनीता, या दोघांना रात्रीचे जेवण देऊ नकोस आणि दोन्ही मुलांना यांच्यापासून लांब ठेव. त्यांना यांच्यासोबत बोलू देऊ नकोस. उदयने त्याचा निर्णय सांगून त्याच्या आईवडिलांना रूममध्ये बंद केलं. रात्री संपतराव यांना शुगरची गोळी न भेटल्यामुळे त्यांची शुगर लेवल वाढली आणि सकाळचे जेवण त्यांना बारा वाजता भेटले होते आणि तेही अर्धपोट. आता जेवण न भेटल्यामुळे त्यांना अशक्तपणा आला. बेडवर पडले तेव्हा निलिमाताई ओरडत होत्या, दरवाजा उघडा, मला जेवण नका देऊ, परंतु तुमच्या वडिलांना तरी जेवायला द्या. उदय यांनी तुला कष्ट करून लहानाचं मोठं केलं आहे. तुझ्यासाठी ते कित्येक रात्र जागले आहेत. स्वतः उपाशी राहून तुला तुझ्या आवडीचे सर्व पदार्थ आणून दिले आहेत. यांना जेवण दे. असं बोलून बोलून निलिमाताई थकून गेल्या, परंतु मुलाने आणि सुनेने दरवाजा उघडला नाही. सकाळी रूममध्ये काही हालचाल नाही झाली. उदय त्याचा नाश्ता करून ऑफिसमध्ये निघून गेला. मुलं शाळेत आणि सून सुनीता मैत्रीणसोबत गप्पा करण्यासाठी घरातून बाहेर निघून गेली. संध्याकाळीही सर्वांनी जेवण केलं, परंतु आई वडिलांकडे कोणाचं लक्ष नव्हतं.
जेवण झाल्यावर ते दोघेही आपापल्या रूममध्ये जाऊन झोपले. परंतु तिसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी शेजारच्या काकूने सुनीताला विचारलं, आज काकी दिसत नाहीत. दररोज तर ह्या वेळी काका बाहेर पार्कमध्ये जायचे आणि काकी बाहेर दिसत होत्या. हो, ते झोपलेले आहेत. आता म्हातारपण आहे, त्यामुळे त्यांना रात्रीची झोप येत नाही आणि सकाळी त्यांचा डोळा लागला आहे, त्यामुळे त्यांना कशाला उठवायचे, सुनीता गोड शब्दात म्हणाली. थोड्या वेळाने ती आत आली. रूममध्ये खरोखर शांतता पसरली होती. तिने दरवाजा उघडला तेव्हा पाहिलं तिचे सासरे बेडवर होते आणि तिची सासू जमिनीवर झोपली होती. तिने दोघांना हलवून पाहिलं तेव्हा सुनीताच्या पायाखालून जमीनच सरकली. दोघांचे प्राण निघून गेले होते. तिने घाबरून उदयला कॉल केला. तो घरी आला तेव्हा सुनीता त्याला म्हणाली, उदय, चांगलं झालं दोघं सोबत निघून गेले. एकसुद्धा जिवंत राहिला असता तर आपले जगणे अवघड झाले असते. त्या दोघांनी लवकरात लवकर सर्व नातेवाईकांना कळवले आणि दोघांचे दुःखाचे पंधरा दिवस निघून गेले. उदय आणि सुनीताचं जीवन साधारण चालू होतं. दोन्ही मुलं मोठे झाले आणि ते नोकरी करत होते. उदय आणि सुनीताने त्यांच्या दोन्ही मुलांचे लग्न केले, कारण त्यांना म्हातारपणी सुनांचं सुख भेटावं. मोठ्या मुलाची पत्नी थोडी मॉडर्न होती. तिला तिच्या सासू सासऱ्यांबरोबर राहायचं नव्हतं. ती दररोज भांडण करायची आणि स्वयंपाकसुद्धा बनवायची नाही. घरातील वातावरण दूषित राहू लागलं. बाळा, तू तुझ्या पत्नीला समजावून सांग. आईसोबत कशी बेशरमेसारखी बोलत असते, वेगळं होण्याचा हट्ट करत असते. एकत्र कुटुंबात खरं सुख असतं. तू तुझ्या पत्नीला जरा धाकात ठेव, उदयने समजावलं. पप्पा, संस्काराबद्दल तर तुम्ही बोलूच नका. आणि ही माझी पत्नी आहे, हिची इच्छा नाही इकडे राहण्याची, त्यामुळे मी एक फ्लॅट पाहिला आहे. आता आम्ही दोघं तिथेच राहणार आहोत आणि आमचं नवीन आयुष्य जगणार आहोत. परंतु बाळा, आता आमच्या दोघांचं वय झालं आहे. आम्ही दोघं इथे कसे राहणार? त्याच्या मुलाने त्याचं एक ऐकलं नाही आणि वेगळं राहण्यासाठी निघून गेला. तेव्हा त्याच्या लहान मुलाच्या पत्नीने सुद्धा हट्ट केला, जेव्हा मोठ्या जाऊबाई वेगळ्या राहू शकतात तर आपण का या म्हाताऱ्यांची सेवा करायची? मला पण आता वेगळं राहायचं आहे. मोठा मुलगा सुमित पण वेगळा झाला आणि लहान मुलगा अमित पण वेगळा राहायला निघून गेला. उदय एक प्रायव्हेट जॉबवर होता, त्यामुळे त्याला रिटायरमेंटनंतर पेन्शन नव्हती भेटत. उरलेल्या पैशात त्यांनी थोडे दिवस कसे तरी घर चालवले. नंतर पैसे संपल्यानंतर त्यांनी त्यांच्या मुलांना कॉल केला. म्हणाले, अमित, प्रत्येक महिन्यात थोडे पैसे देत जा, माझे सर्व पैसे संपले आहेत. पप्पा, माझे खर्च बरेच आहेत, माझं कुटुंब आहे. मी तुम्हाला पैसे पाठवले तर माझं कुटुंब कसं चालणार? तुम्ही सुमितला पैसे मागा. सुमितने सुद्धा स्पष्ट नकार दिला. जेव्हा मोठा भाऊ पैसे देत नाही तर मी का देऊ? आता दोघांची उपाशी राहण्याची वेळ आली.
राशनचं सामानसुद्धा संपलं होतं. हळूहळू घरातील सर्व सामान विकले. उदय त्याच्या मुलांना कॉल करत होता, परंतु त्याचे मुलं त्याचे कॉल उचलत नव्हते. आता उदयचे दोन्ही मुलं दुसऱ्या शहरात राहायला निघून गेले. सुनीताचे सर्व दागिनेसुद्धा विकले गेले. तिचं शरीरसुद्धा आता म्हातारं झालं होतं. पोट आता भाकर मागत होतं आणि सुनीता आता लोकांच्या घरात भांडे घासत होती, कारण ती पोट भरू शकेल. एके दिवशी रात्री उदयला अर्धांगवायू झाला आणि दोघांची अवस्था वाईट झाली. घर मालकाने त्या दोघांना घरातून हाकलून दिले. दोघं घर सोडून जाऊ लागले तेव्हा आजूबाजूचे लोक बोलत होते, स्वतःच्या आईवडिलांवर अत्याचार करणाऱ्यांची अशीच अवस्था होत असते. त्या लोकांचे बोलणे ऐकून त्या दोघांना त्यांचं वाईट वागणं आठवायला लागलं. उदय आणि सुनीताने एका मंदिराचा आधार घेतला. आता त्यांना थोडंसुद्धा मनाला सुख भेटत नव्हतं. त्यांच्या मनात पश्चातापाची आग जळत होती. त्यांना ते सर्व अत्याचार आणि ते बोलणे आठवत होते. आज त्या दोघांना जाणवलं होतं आता त्यांना दोघांना जाणवलं होतं त्यांच्या मुलांची यात काहीच चूक नव्हती. त्यांनी तेच केलं जे त्यांनी त्यांच्या आई-वडिलांना करताना पाहिलं होतं. जर उदय आणि सुनीताने त्यांच्या आई-वडिलांची सेवा केली असती, त्यांच्यावर मानसिक अत्याचार केला नसता, त्यांचं मन दुखावलं नसतं, तर कदाचित आता म्हातारपणी त्यांना हे भोग भोगावे लागले नसते. त्यांना आता पश्चाताप होऊ लागला. ते त्यांच्या आई-वडिलांच्या मृत्यूला स्वतःला जबाबदार धरू लागले, कारण उदयने त्या दिवशी रात्री त्याच्या आई-वडिलांना रूममध्ये बंद केलं होतं. मला माझा केलेला गुन्हा मान्य करायचा आहे. मला वाटत आहे मला माझ्या गुन्ह्याची शिक्षा भेटावी. मी सुद्धा तुम्ही केलेल्या गुन्ह्यात बरोबरीची भागीदार आहे. मी सुद्धा शिक्षा भोगण्यासाठी तयार आहे. मुलांनी आपला आज तिरस्कार केला. आज दोन मुलं असून सुद्धा आपण एकटे आहोत. सुनीता, मी माझ्या दोन्ही मुलांना गुन्हेगार समजत नाही, कारण लग्नानंतर मी सुद्धा तेच केलं होतं जे तू मला सांगितलं होतं. आता आपले मुलंसुद्धा सुनांचे बोलणे ऐकतील ना? तेव्हा ते दिवस होते आणि आज हे दिवस आहेत. तेव्हा माझ्या आईवडील हतबल झाले होते आणि आज आपण त्यांच्या जागेवर आहोत. आपण सुद्धा हतबल आहोत, परंतु आता सहन करण्याची आपली वेळ आहे. दोघं मंदिराच्या आत गेले आणि देवाला प्रार्थना केली, आता आम्हाला शिक्षा मिळायला हवी. आता ही अपराधी भावना सहन होत नाही. परंतु आता त्यांचा नाईलाज आहे. दोघेही आता मंदिरासमोर बसून भीक मागत आहेत. प्रेक्षक मित्रांनो, आईवडिलांवर अन्याय करणारे कधीच आनंदात नाही राहू शकत. म्हणूनच आपल्या आईवडिलांचा कधीच अपमान करू नका. त्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे, तुम्हाला मोठं केलं आहे, त्यांच्यामुळे तुमचे अस्तित्व आहे. ते कधीच तुमच्याबद्दल वाईट विचार करणार नाही. म्हणूनच त्यांना कधीही दुखवू नका. आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा. आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.